नमस्कार लेखक मित्रमैत्रिणींनो, सुप्रभात. आणि माझ्या या मी author SangietaDevkar आणि माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजपासून मी एक नवीन सिरीज चालू करते आहे ज्याचं नाव आहे लिहिता लिहिता. तर हा एक मायक्रो पॉडकास्ट आहे. याच्यामध्ये लिखाणासंदर्भाच्या विविध टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला इथे सांगितल्या जातील. ज्यांचं शब्दांवर प्रेम आहे, ज्यांचं लिखाणावर प्रेम आहे, लिखाण ज्यांचं पॅशन आहे, अशा सर्वांसाठीच हा आहे छोटासा मायक्रो पॉडकास्ट. तर जिथे <clears throat> शब्दातून लोकांच्या मनातल्या भावना ओळखण्याचं तंत्र इथं समोर येणार आहे. तर कधीकधी आपण कथा वाचतो, खूप छान अशा कथा, दीर्घकथा लिहिलेल्या असतात काही लेखकांनी. तेव्हा आपल्याला हा प्रश्न पडतो का यांना कथा सुचते कशी, हे कसं काय इतकं लिहू शकतात किंवा ते पात्र कशी ठरवतात, हे असं हा प्रश्न आपल्याला का पडतो. म्हणजे कथा निवडायची कशी किंवा स्वतःच्या कल्पनाशक्तीचा वापर करून कथेपूर्ण कथेपर्यंत प्रवास कसा असतो ह्याबद्दलचं चिंतन करणारा हा पॉडकास्ट आहे. तर ज्यांचं लिखाणावर प्रेम आहे, शब्दावर प्रेम आहे, प्रेम करतात, अशा सगळ्या लेखकांसाठीचा हा आहे मायक्रो पॉडकास्ट. चला तर मग सुरू करूया आजच्या या पॉडकास्टला. तर त्याआधी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण मी स्पर्धांची विविध लिखाणांच्या स्पर्धा असतात, कथा स्पर्धा असतात, त्यांची माहिती मी या आपल्या चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. आणि आजपासून सुरू होणाऱ्या या LekhanTips सिरीजमध्ये सुद्धा तुम्हाला पटकन काही कथा लिहायची किंवा कविता लिहायची तर तुम्हाला काही टिप्स अँड ट्रिक्स हवे असते, काय माहिती हवी असेल तर पटकन आपल्या या चॅनलवरती तुम्हाला मिळेल. यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नक्की जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. तर आपण सुरू करूयात की शब्दांवर प्रेम असणाऱ्या लेखक लेखिकांसाठी की पहिला आपला आजचा टॉपिक आहे तो म्हणजे कथा सु कथा सुचते कशी. तर कधीकधी एखादी अनोळखी व्यक्ती पहा, तिच्या चेहऱ्यावरचे भाव पहा, ती दुःखात आहे, सुखात आहे, किंवा ती तिच्या चेहऱ्यावर हसू आहे, चिंता आहे की काळजी दिसते तुम्हाला, कधी अश्रूसुद्धा दिसतात. तर यामागे पण एक कथा दडलेली आहे. तर लेखकाकडे निरीक्षण दृष्टी ती शक्ती असली पाहिजे की समोरच्या त्या चेहऱ्यावरचे भाव त्याला वाचता आले पाहिजे, ते समोरच्याचे भाव त्याला कागदामध्ये का आपल्या कथेमध्ये उतरवता आले पाहिजेत. कधीकधी गर्दीमध्ये सुद्धा आपण एखादं वाक्य आपल्याला कुठेतरी दिसतं, एखाद्या दुकानाच्या बोर्डवर किंवा एखाद्या गाडीवर, कशावरही कुठेही तुम्हाला एखादं वाक्य दिसतं किंवा इवन गर्दीत एखादं वाक्य कानावर पडतं, तर अशा वाक्य ते आपलं लक्ष वेधून घेतं. त्या वाक्यामध्ये सुद्धा पण एक कथा दडलेली असते. फक्त ते कॅच करणं आणि त्या वाक्याचा अर्थ काय हे तुम्हाला नेमकं शब्दात मांडता आलं पाहिजे, तिथं मग ती कथा सुचते. कधीकधी एखाद एखाद्या त्या तेवढ्या वाक्याभोवतीच ती कथा गुंफली जाते. मग कधी काही आठवणी असतील, काही आपल्या प्रसंग असतील, काही अनुभव असतील, काही किस्से असतील की जे आपण मित्रमैत्रिणींकडून ऐकले असतील किंवा अनुभवले असतील, नातेवाईकांकडून अनुभवले असतील, एखादी घटना पाहिली असेल, त्याच्या सु त्याच्यामध्ये सुद्धा एक कथा दडलेली असते. फक्त त्या घटनांना, त्या अनुभवांना व्यवस्थित शब्दामध्ये आपल्याला मांडता आलं पाहिजे, तर ती कथा होऊ शकते. बऱ्याच वेळेला कथा कशी लिहायची, काय कसं सुरुवात करायची काहीच समजत नसतं. अशा वेळी लेखकाकडे निरीक्षण शक्ती आणि आकलन करण्याची शक्ती असायला हवी. समोरच्याचे भाव, एखादी घटना, एखादा प्रसंग तो शब्दामध्ये उतरवता आला पाहिजे. तर आयुष्याच्या जगण्याच्या एखाद्या क्षणामध्ये सुद्धा एखादी कथा दडलेली असते. फक्त अचूक क्षण तो आपल्याला टिपता आला पाहिजे आणि त्याची शब्दात मांडणी करून त्याची कथा बनवता आली पाहिजे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला पण असं एखाद्या क्षणामध्ये किंवा एखादी गोष्ट आठवून तुम्हाला कथा सुचली आहे का? सुचली असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. पुढ पुढे <clears throat> पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.